नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे गंजगोलाईपासून मळवटी रोडकडे जाणारा जो रोड आहे, मळवटी चौकापासून 100 मीटर अंतरावरती आपल्याकडे 4 1 BHKचे फ्लॅट शिल्लक आहेत. फक्त ओनली कॅशमध्ये तुम्हाला हे फ्लॅट मिळू शकतील मित्रांनो. 15 लाख रुपये रेट आहे. 1 BHK आहे, 450 स्क्वेअर फुटामध्ये. ज्यांना पाहिजे असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करावं लागेल किंवा ऑनलाईन ऑफलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकताय. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. फक्त 15 लाखामध्ये तुम्हाला 1 BHK flat मिळणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. गंजगोलाईपासून जो मळवटी रोड आहे, सिद्धेश्वराचं मंदिर आहे, सिद्धेश्वर चौकापासून अगदी पुढे गेल्यानंतर मळवटी रोड लागतो. मळवटी रोडपासून जवळच्या लोकेशनमध्ये 1 BHK आहे, 450 स्क्वेअर फूट जागा आहे. या ठिकाणी हॉल, किचन, बेड असा 1 BHKचा प्रोजेक्ट आहे. फक्त चार फ्लॅट शिल्लक आहेत, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. फक्त कॅशमध्ये तुम्हाला हे फ्लॅट मिळणार आहेत. मित्रांनो, एवढ्या लातूरच्या महागाईमध्ये तुम्हाला अतिशय योग्य रेटमध्ये तुम्हाला हे 1 BHK flat मिळत आहेत, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. शहरापासून अगदी जवळ आहे, शाळा अगदी जवळ आहे आणि चांगल्या लोकेशनमध्ये आहेत. विशेष म्हणजे 40 फुटाच्या रोडला हे अपार्टमेंट आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे फ्लॅट खरेदी करता येऊ शकतं.